नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या 2 दिवसीय प्रशिक्षण शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे 2 दिवसीय राज्यस्तरीय प्रशिक्षण शिबिर नुकतेच लोणावळा येथील मेट्रोपोल हॉटेल येथे संपन्न झाले. लोणावळा येथील हॉटेल मेट्रोपोल येथे भरवण्यात आलेल्या शिबिरात काँग्रेसच्या अनेक दिग्गज नेत्यांनी हजेरी लावून मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले म्हणाले,
देश के एक एक लोगों से एक एक पैसा जमा करेंगे और वोट भी लेंगे और कांग्रेस ही सत्ता में आएंगे, कांग्रेस के साथ इंडिया अलायंस सत्ता में आएंगे, यही आपको देखना मिलेगा, क्योंकि डेमोक्रेसी के गला घोटने वाले को हम लोग सत्ता में नहीं बैठे।
काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे व पक्षाचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवावे या उद्देशाने या प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केल्याचे समजते. यावेळी बोलताना माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे म्हणाले,
या चिंतन शिबिराचं आता एक अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी अरेंज केलेलं आहे आणि विशेष म्हणजे ज्या बॅकग्राऊंडवर आता हे सगळं होतं, काही लोक पार्टी सोडून गेले काही, तर अशा दृष्टिकोनातून हे चिंतन शिबिर होतं आहे की उद्याचं फ्युचरमध्ये काय आम्ही करणार आहोत हे सांगण्याकरता.
या शिबिरात राज्यातून जिल्ह्यातून काँग्रेसचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले,
आज हा जो निर्णय आयटीच्या इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांनी घेतला किंवा कमिशननी घेतला, हा निर्णय एक हुकुमशाही पद्धतीचा आहे. एखाद्या पक्षाच्या इतक्या वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा होत आहे की एखाद्या पक्षाचं खातं, सर्व खाते म्हणजे युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, काँग्रेस गोठवणं म्हणजे या देशामध्ये आता लोकशाही राहिली नाही. या देशातील लोकशाही आता संपलेली आहे. कुठल्या कायद्यानुसार तुम्हाला ठीक आहे, काही त्या संदर्भातले तुम्हाला माहिती देण्यामध्ये किंवा त्यामध्ये काही त्रुटी असल्या तर दूर करायसाठी इन्कम टॅक्स नेहमी त्याला वेळ देतो, पण डायरेक्ट खाती बंदच करणं, स्विच करणं, व्यवहार बंद करून टाकणं, मला वाटतं की हा देश आता संविधानावर चालत नाही.
या शिबिरात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, माजी मंत्री माणिकराव ठाकरे, उल्हास पवार, भाई जगताप, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, पुण्याचे आमदार रवींद्र धंगेकर, अमित देशमुख, सोलापूरच्या आमदार प्रणिती शिंदे. यावेळी बोलताना आमदार रवींद्र धंगेकर म्हणाले,
आणि जनतेचा आवाज कधी मी पूर्वीपासून म्हणतो की मी लढायला कधी तयार आहे. पक्षाने मला आदेश दिला तर मी लगेच गळ्यात मफलर टाकून लढणार आहे, कारण जनतेचा कार्यकर्ता आहे, पुणेकर आहे आणि पुणेकरांनी गेली 30 वर्ष मला विविध रूपाने सत्तेवर बसवलेले आणि त्याचा फायदा जनतेला देण्याचा मी प्रयत्न केला आहे.
महिला नेत्या कमल व्यवहारे चतुर्वेदी, माजी मंत्री वर्षा गायकवाड, माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे, माजी मंत्री नितीन राऊत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव निखिल कविशर,
आपण आज जर बघितलं तर याच्यामध्ये सगळेच अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी ऑनलाईन या शिबिराचं उद्घाटन केलेलं आहे. त्याच्यानंतर आत्ता आपण जर ऐकलं असेल तर निरंजनजी टकले यांचं आत्ता हे झालेलं आहे. तसेच विश्वंभरजी चौधरी आता आलेले आहेत, राजूभाऊ परुळेकर यांचं आता होणार आहे मार्गदर्शन. त्याच्यामध्ये आदरणीय नानाभाऊ पटोले, बाळासाहेबजी थोरात, तसेच विजयजी वडेट्टीवार, सतेज बंटी पाटील, तसेच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण, सुशीलकुमारजी शिंदे यांचं सगळ्यांचंच मार्गदर्शन आज इथे लाभत आहे. उद्याही तेलंगणचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डीजी इथं येणार आहेत आणि या सगळ्यांचंच मार्गदर्शन हे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अतिशय उपयुक्त होतं.
तुम्हाला ते शिबिर घेतल्यामुळे तुम्हाला कसा आनंद होतो?
नाही, आम्हाला तर अतिशय आनंद आहे का आम्हाला आज पहिल्यांदा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचं शिबिर हे लोणावळा शहरामध्ये होत आहे. ज्या अर्थी मी प्रदेशवरती काम करतोय सचिव म्हणून आणि त्या अर्थी आदरणीय पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजयजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम करायला मिळाले, त्याबद्दल खरंच बघूयात आता.
पुढील कामाची पावती समजायची.
पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे सदस्य नासिर शेख, मोहन जोशी तसेच काँग्रेस कमिटीचे राज्य व जिल्हा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विधानसभा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यापासनं अगदी नेतृत्वापर्यंत या सगळ्यांच्यामध्येच एक विचारविनिमय आणि चर्चा या ठिकाणी होते, चिंतन या ठिकाणी होत आहे. एकंदरीत राजकीय परिस्थिती, घडामोडी, होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुका आणि त्या अनुषंगाने आपल्याला पुढे कशी पावलं टाकायची आहेत याचा उहापोह होतो आहे.
या 2 दिवसाच्या शिबिराची सांगता पत्रकार परिषदेने करण्यात आली. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.